हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपल्या रोजच्या अभ्यासामध्ये 35 प्रश्न येतात. त्यामध्ये आपल्याला केवळ अंक येतात. उदाहरणार्थ आजचे अंक आहेत पहा, 2 6 1 9, 2 6 1 आणि 9 याच्यावरती आधारित प्रश्न आपल्याला विचारलेले असतात. पहिला प्रश्न, आपण हे प्रश्न वहीत सोडवत असताना हा संपूर्ण प्रश्न लिहिण्याची गरज नाही, लहानात लहान संख्या तयार करा. आता या ठिकाणी हा प्रश्न वहीमध्ये लिहायचा नाही, फक्त आजचा अभ्यास नंबर टाका 1 नंबर आणि त्या ठिकाणी हा प्रश्न सोडवा. 1 नंबर टाकून या ठिकाणी काय म्हणलेलं आहे आपल्याला, लहानात लहान संख्या तयार करा. मग आता 2 6 1 9 या अंकांपासून लहानात लहान संख्या तयार करताना आपल्याला अंकांचा चढता क्रम लावावा लागतो, ज्यामुळे आपल्याला ती संख्या तयार होते. आता यापासून लहानात लहान संख्या तयार करताना यातील सर्वात लहान अंक 1 आहे. या 1 पासून आपल्याला पहा विद्यार्थी मित्रांनो, या अंकांपासून आपल्याला लहानात लहान संख्या बनवायची. लहानात लहान संख्या बनवायची असेल तर अंकांचा चढता क्रम लावावा लागतो. मग यातील सर्वात लहान अंक 1 आहे, त्यापेक्षा मोठा 2 आहे, त्यापेक्षा मोठा 6 आहे आणि सर्वात मोठा 9 आहे. म्हणजे 4 अंक आहेत, यापासून 4 अंकी संख्या तयार केली तर ती काय बनेल, 1269. याचं वाचन कसं करायचं तर 3 अंकांच्या अगोदर स्वल्पविराम. आता या ठिकाणी आपण सुरुवातीला 2 अंकाच्या नंतर, पण आपण नंतर जेव्हा आपण पुढल्या स्टेजला जातो तेव्हा 3 अंकानंतर स्वल्पविराम, म्हणजे या ठिकाणी एकक, दशक, शतक, हजार, या हजाराचं घर आहे. मग किती हजार, 1000 आणि नंतर हे 269. म्हणजे संख्या तयार करा आणि त्याचं वाचन करा असा प्रश्न आहे. म्हणजे इथं फक्त आपण नंबर टाकायचा, प्रश्न लिहायचा नाही, फक्त नंबर टाकायचा आणि संख्या लिहायची. झाला आपला पहिला प्रश्न. या पद्धतीनं आपल्याला एक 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 प्रश्न सोडवायचा असतो. चला आपण पुढील प्रश्नाकडे जाऊया. पुढील प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. पहा, पुढील प्रश्न आहे, मोठ्यात मोठी संख्या तयार करा. पहा, मोठ्यात मोठी संख्या मोठ्यात मोठी संख्या तयार करा. आता मोठ्यात मोठी संख्या तयार करा. अंक कोणते आहेत? अंक आपले जे दिलेले अंक आहेत तेच अंक आपल्याला या ठिकाणी वापरायचे आहेत. 2 1 6 9, लक्षात ठेवा, 2 1 6 9 या अंकांपासून आपल्याला मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे. मग आता या दोन संख्येपासून 2 1 6 9, आता याच्यापासून आपण बनवूया. 2 1 6 9, पहा 2 1 6 9 यापासून आपल्याला मोठ्यात मोठी संख्या तयार करा. प्रश्न लिहायचा नाही. आता मोठ्यात मोठी संख्या तयार करताना काय करावं लागेल? अंकांचा उतरता क्रम. मग अंकांचा उतरता क्रम कसा तयार होईल? अंकांचा उतरता क्रम सर्वात मोठा अंक 9, त्यापेक्षा लहान 6, त्यापेक्षा लहान 2 आणि सर्वात लहान 1. म्हणजे यापासून मोठ्यात मोठी कोणती संख्या तयार होईल? आता याचं वाचन करा, पुढं सांगितलेलं आहे. आता हे काही लिहायचं गरज नाही आहे, हे फक्त वाचन करायचं आहे. मग स्वल्पविराम 3 संख्यांच्या अगोदर, मग एकक, दशक, शतक, हजार, मग किती? 9621. या पद्धतीनं आपल्याला संख्या वाचन करायचं आहे. झाला आपला दुसरा प्रश्न. मी 2 नंबरचा आकडा टाकायचा आणि दिलेल्या अंकांपासून मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे. चला पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्न आहे लहानात लहान समसंख्या तयार करा. आता लहानात लहान संख्या तयार करताना 2 1 6 9 अंक आहे 2 1 6 9. आता हे प्रत्येक ठिकाणी फक्त आपल्याला हे अंक एकदा लिहून पुढं समोर ठेवले की अशी पुन्हा घ्यायची गरज नाही. आता काय झालं, इथं आपल्याला ह्या संख्या आपल्या वरती असल्यामुळे आपल्याला प्रत्येक ठिकाणी लक्षात ठेवावं लागतं. आता यापासून लहानात लहान संख्या तयार करा. यापासून लहानात लहान समसंख्या तयार करा. आपण लहानात लहान समसंख्या तयार करणार. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 2 1 6 9 यापासून लहानात लहान समसंख्या तयार करा. अगोदर आपल्याला प्रश्नामध्ये आहे लहानात लहान संख्या. यापूर्वी आपण काय बनवली पाहिजे? लहानात लहान संख्या बनवली पाहिजे. मग लहानात लहान संख्या कोणती बनेल? या अंकांचा चढता क्रम लावला, 1 2 6 9 ही झाली लहानात लहान संख्या. आता त्यांना नंतर काय म्हणलेलं आहे त्यांनी? सम तयार करा. मग आता समसंख्या कशाला म्हणतात? समसंख्या ज्या संख्येला 2 ने निशेष भाग जातो त्या संख्येला समसंख्या म्हणतात. मग आपण ओळखायचं कसं? तर या एकक स्थान हे जे एकक स्थान आहे, युनिट, एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतील तर त्या संख्येला 2 ने निशेष भाग जातो. म्हणजे आपल्याला काय पाहिजे, एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी अंक पाहिजे. मग या ठिकाणी 9 आहे, मग 9ला हे 2 ने निशेष भाग जाणार नाही, त्या ठिकाणी 0, 2, 4, 6, 8 पैकी अंक पाहिजे. मग त्याच्या शेजारचं घर पाहायचं, त्या घरामध्ये सम अंक आहे का. आता या ठिकाणी पहा, शेजारचं घर 6 आहे, कसं आहे, हा सम अंक आहे. म्हणजे सम अंक म्हणजे हा काय करायला पाहिजे आपल्याला, शेवटला टाकला पाहिजे, म्हणजे ती समसंख्या तयार होईल. मग काय करायचं, हा 6 अंक 6 शेवटला टाकायचा, 9 अंक पुढे सारायचा, म्हणजे काय होईल तयार, 1 2, हा 9 पुढे सरेल आणि हा 6 इथला उचलून शेवटला टाकायचा, म्हणजे ही लहानात लहान समसंख्या तयार झाली. मग तिचं काय सांगितले त्यांनी, अक्षरी लिहा. म्हणजे ही संख्या अक्षरामध्ये लिहायची, याचं वाचन आलं पाहिजे. मग त्याचा स्वल्पविराम एकक दशकाचा असतो, नंतर शतकाचा एकच असतो, मग याऐवजी आपण 3 नंतर स्वल्पविराम देतो. मग स्थान मोजा, एकक दशक शतक हजार. मग काय झालं, वाचन करा, 1000 हे आपल्याला अक्षरी लिहा सांगितलेलं आहे, 1200, 1296, 1296 अशा पद्धतीनं ही संख्या अक्षरामध्ये लिहायची. झाला आपला दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न म्हणजे या पद्धतीनं आपल्याला एक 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 प्रश्न सोडवत जायचं आहे. आता हा प्रश्न आपल्याला लिहित बसायचं, प्रश्न लिहायचा नाही, आपल्याला फक्त काय करायचं आहे, तो प्रश्न फक्त वाचायचा आहे आणि तो सोडवायचा आहे. पहा आपण पुढे प्रश्न सोडवूया. पुढील प्रश्न पहा, पुढील प्रश्न काय म्हणलेला आहे, लहानात लहान विषम संख्या तयार करा. आता लहानात लहान विषम संख्या तयार करायची आणि अक्षरी लिहायची. अंक कोणते होते, 1, 2, 6, 9. आता आपल्याला माहिती झाले, पाठ झाले. याच्यापासून लहानात लहान, आता लहानात लहान संख्या बनवण्यासाठी यांचा उतरता क्रम लिहा, चढता क्रम लिहायचा असतो. म्हणजे काय बनेल, 1, 2, 6, 9. पहा बरं, ही संख्या आपण लहानात लहान बनवली, अंकांचा चढता क्रम लावला, लहानात लहान संख्या तयार होईल. लहानात लहान संख्या झाली. याचं वाचन अक्षरी लिहायचं आहे पुन्हा, म्हणजे अगोदर वाचन आलं पाहिजे. 3 संख्येच्या अगोदर स्वल्पविराम, 1 2 6 9चं, मग 1000, एकक दशक शतक हजार, थांबलो हजारावर, मग किती हजार आहेत, 1000. नंतर 2 6 9 एकदम वाचू शकतो आपण 3 अंकी, 269, 1269. मी याचं आपल्याला वाचन का अक्षरी लिहायची आहे. आणि पहिला त्यांनी काय लहानात लहान आपण बनवली, नंतर काय म्हणले त्यांनी विषम. आता ही विषम आहे का हे बघितलं पाहिजे. मग विषम संख्या कशाला म्हणतात? ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 हे अंक असतात त्यांना विषम संख्या म्हणतात. मग ही कशी आहे? 1, 3, 5, 7, 9 एकक स्थानी इथे 6 9 आहे, म्हणजे कशी आहे? विषम संख्या आहे. किंवा ज्या संख्येला 2ने निशेष भाग जात नाही तिला विषम संख्या म्हणतात. मग समसंख्या ज्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक आहेत ते समसंख्या. आणि ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 हे अंक आहेत ती विषम संख्या. मग इथे एकक स्थानी 9 आहे म्हणजे ही कशी आहे? विषम संख्या. मग ही विषमच आहे आणि लहानात लहान पण आहे, विषम आहे, म्हणजे हीच आपल्याला लहानात लहान विषम संख्या तयार होते. आता ही काय करायचं आहे? अक्षरी लिहायची. हे अक्षरी लिहा 1000, 1000, वाचा माझ्या अगोदर तुमचं तयार पाहिजे. 200, 1269 हे आपल्याला वहीमध्ये लिहायचं आहे. या पद्धतीनं अगदी सोपा अभ्यास आहे, अगदी आपल्याला व्यवस्थित तो समजतो. 1269 या पद्धतीनं आपल्याला प्रश्न तयार करायचा असतो. या प्रश्नाचं उत्तर लिहायचं असतं, प्रश्न संपूर्ण लिहायचा नाही. चला पुढील प्रश्न. पुढील प्रश्नामध्ये आपल्याला हा प्रश्न मोठ्यात मोठी समसंख्या तयार करा. पहा, मोठ्यात मोठी आपल्याला समसंख्या तयार करायची आणि विस्तारित रूप लिहा. आता अंक कोणते आहेत पहा, 1, 2, 6, 9 हे अंक आहेत. याच्यापासून आपल्याला काय करायची? मोठ्यात मोठी. अगोदर पहा जसं सांगितले तसं कच्चं काम करत जायचं. मोठ्यात मोठी अगोदर बनवायची, नंतर सम बनवायची. मोठ्यात मोठी कोणती बनेल, कशी बनवायची मोठ्यात मोठी? अंकांचा उतरता क्रम लावा, म्हणजे मोठ्यात मोठी. मग यातला सर्वात मोठा अंक 9, त्यापेक्षा लहान 6, त्यापेक्षा लहान 2, त्यापेक्षा लहान 1. म्हणजे ही आपल्याला मोठ्यात मोठी संख्या तयार झाली. नंतर काय म्हणले त्यांनी, आपल्याला फक्त नुसती मोठ्यात मोठी विचारली आहे का? नाही, तर त्यांनी म्हणलेलं आहे सम.
आता समसंख्या कशाला म्हणतात? तर एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतील तर त्याला समसंख्या म्हणतात. जे एकक स्थानी पाहिजे 0, 2, 4, 6 आणि 8. मग इथे एकक स्थानी किती आहेत? 1. मग ही कशी येईल? बोला बोला, कशी येईल? सम आहे का विषम आहे? तरी एकक स्थानी 1 आहे म्हणजे विषम आहे. आपल्याला कशी पाहिजे? सम. मग आपल्याला काय केलं पाहिजे? सम बनवण्यासाठी सम अंक आपल्याला शेवटी टाकला पाहिजे. मग हा पहा, हा विषम आहे, त्याच्या शेजारचं घर पहा, हा कसा आहे? 2 आहे म्हणजे सम आहे, म्हणजे हा अंक काय केला पाहिजे? शेवटला टाकला पाहिजे. मग शेवटला टाकला तर काय तयार होईल संख्या? 9 6. आता ही 2 शेवटला टाकायचं, 1 पुढे सरकेल आणि शेवटला 2 येईल, म्हणजे काय तयार झाली? वाचन करा, 9612. आता याचं पुन्हा काय सांगितलेलं आहे? विस्तारित रूपात लिहा. म्हणजे समसंख्या आपण पहिल्यांदा मोठ्यात मोठी बनवली, नंतर मोठ्यात मोठी सम बनवली, आता विस्तारित रूप लिहायचे. मग विस्तारित रूप कसं लिहितात? प्रत्येक अंकाचं जे स्थान आहे त्याच्यानुसार विस्तारित रूप लिहितात. म्हणजे हे आहे एककाचं, हे घर आहे दशकाचं, हे आहे शतकाचं, हे आहे हजाराचं, म्हणजे युनिट 10, 100, 1000. मग आपल्याला 9ची स्थानिक किंमत, विस्तारित रूप म्हणजे काय? प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत लिहिणे, बेरजेच्या रूपात लिहिणे. मग आता 9ची स्थानिक किंमत किती येईल? 9000. स्थान एकक, दशक, शतक, हजार. 9 हे हजार स्थानी आहे. मग या 9ची स्थानिक किंमत किती येणार आहे? 9000. 9ची स्थानिक किंमत किती येणार? 9000. अधिक 6ची स्थानिक किंमत, स्थान कोणतं आहे? एकक, दशक, शतक. 6 शतक, 6 शतक म्हणजे 600. जेव्हा युनिट 10 100, मग 600, 600 म्हणजे 600, बरोबर. आता दशकाचं पहा, दशकाच्या घरात 1 आहे, मग या 1ची स्थानिक किंमत 1 दशक येणार आहे. 1 दशक म्हणजे 10, म्हणजे या 1ची स्थानिक किंमत 10 आली. आणि 2ची स्थानिक किंमत 2 एकक म्हणजे किती येणार? 2. मग याचं विस्तारित रूप काय तयार झालं? 9000 अधिक 600 अधिक 10 अधिक 2 हे त्याचं विस्तारित रूप झालं. आहे की नाही सोपं? खूप सोपं असतं, फक्त व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. आपल्याला फक्त 5 नंबर टाकायचा आणि एवढंच कच्चं काम लिहायचं. झाला प्रश्न आपला. प्रश्न संपूर्ण लिहित बसायचं नाही. चला पुढील प्रश्न पहा.
मोठ्यात मोठी विषम संख्या तयार करा. आता अंक कोणते आहेत? 1, 2, 6, 9. आता मोठ्यात मोठी पहिल्यांदा त्यांनी सांगितले तसं बनवत जायचं, मोठ्यात मोठी. मग हे 4 अंक आहेत, त्यापासून मोठ्यात मोठी कशी बनवाल? अंकांचा उतरता क्रम लिहिला की मोठ्यात मोठी बनते. मग उतरता क्रम सर्वात मोठी 9 आहे, त्यापेक्षा लहान 6 आहे, त्यापेक्षा लहान 2 आहे, त्यापेक्षा लहान 1 आहे. म्हणजे ही मोठ्यात मोठी संख्या झाली. काय झाली? 9621. पुन्हा काय म्हणले त्यांनी? विषम संख्या. आता विषम संख्या कशाला म्हणायचं? ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 हे अंक असतात त्या संख्येला विषम संख्या म्हणतात. मग यात एकक स्थानी किती आहे? 1 आहे. म्हणजे कसली आहे संख्या? विषम आहे. म्हणजे ही तयार झालेली ऑलरेडीच विषम संख्या आहे. आपल्याला विचारले त्यांनी मोठ्यात मोठी आणि मोठ्यात मोठी बनवली, विषम पाहिजे. मग ही तयार झालेली विषमच आहे. मग आपल्याला वेळात बदल करायची काही गरज आहे का? काही नाही. आणि पुन्हा त्यांनी काय सांगितले? विस्तारित रूपात लिहा. आता हे विस्तारित रूपात लिहायचं आहे. आता इथं प्रत्येकाचं स्थान पहा. हे घर आहे एककाचं, हे दशकाचं, हे शतकाचं, हे हजाराचं. मग प्रत्येकाचं आपल्याला विस्तारित रूप लिहायचं आहे. एकक, दशक, शतक, हजार. मग पहा, मग 9ची स्थानिक किंमत किती आहे? 9000 आहे. मग ते आपल्याला विस्तारित रूपामध्ये 9ची स्थानिक किंमत आपल्याला 9000. आता तिथं सोपे कळत नसेल, अवघड वाटत असेल तर 9च्या नंतर 6, 2, 1 असे 3 अंक आहेत, म्हणून 9वरती 3 शून्य द्यायचे, झाले 9000. ओके. अधिक 6ची स्थानिक किंमत पहा, एकक, दशक, शतक, 6 शतक. 6 शतक म्हणजे 600. लक्षात येत नसेल तर 6 नंतर किती अंक आहेत? 2 अंक आहेत, म्हणून 6वरती 2 शून्य म्हणजे 600 झाली. आता 2ची स्थानिक किंमत एकक दशक, म्हणजे 2 दशक आहे. 2 दशक म्हणजे 20, किंवा 2च्या नंतर एकच अंक आहे म्हणून एकच शून्य द्यायचा. नंतर 1ची स्थानिक किंमत 1 येणार आहे, 1 एकक जे 1, 1च्या नंतर एकही संख्या नाही आहे म्हणून एकही शून्य द्यायचा नाही. हे त्याचं झालं विस्तारित रूप. 9000 अधिक 600 अधिक 20 अधिक 1. आहे की नाही सोपं? मग या पद्धतीनं आपल्याला प्रत्येक प्रश्न न लिहिता केवळ हे अंक लक्षात ठेवायचे आणि या ठिकाणी आपल्याला ते प्रश्न सोडवायचे आहेत. 6 नंबर टाकायचा आणि एवढं 2 ओळी लिहायचं, झाला प्रश्न आपला. या पद्धतीनं आपल्याला एक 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 प्रश्न सोडवायचा असतो. चला पुढील प्रश्न पाहूया आपण. पुढील प्रश्न, पुढील प्रश्न पहा, सातवा, की एक अंक 2 वेळा वापरून लहानात लहान संख्या तयार करा. पहा अंक कोणते होते? 1. पहा अंक कोणते आहेत ते? 1, 2, 6, 9. ओके. आता एक अंक 2 वेळा वापरायचा आहे आणि लहानात लहान संख्या बनवायची. पहा लहानात लहान संख्या बनवायची. पहा एक अंक 2 वेळा वापरायचा आणि लहानात म्हणजे बाकीचे अंक पण वापरायचे आहे. आता 4 अंक आहेत, एक अंक 2 वेळा वापरायचा म्हणजे किती अंकी संख्या होणार आहे? 5 अंकी होणार आहे. आणि लहानात लहान, मग या ठिकाणी काय करायचं? लहानात लहान म्हणल्यानंतर लहानात लहान अंक 2 वेळा वापरायचा. मग लहानात लहान अंक वापरला 2 वेळा म्हणजे 1 1 2 वेळा येईल आणि नंतर मग 2 6 9 ही तयार झाली. एक अंक 2 वेळा वापरून लहानात लहान संख्या तयार झाली. आणि मग आता ही आपल्याला इथं सम विषम काय विचारलंय का? नाही, आपल्याला फक्त काय म्हणलंय? लहानात लहान संख्या तयार करा. मग आता ही लहानात लहान बनवली. आता पुढं काय सांगितलंय? गुणाकाराच्या रूपात विस्तारित रूप लिहा. आता गुणाकाराचं कसं लिहायचं पहा, याचं स्थान लिहायचं. पहा याचं आपल्याला स्थान लिहायचं आहे. मग आता इथे स्थान लिहिताना पहा, आता याचं घर प्रत्येकाचं पहा, हे कोणतं आहे? एकक आहे, हे दशक आहे, हे शतक आहे, हे हजार आहे आणि हे दश हजार आहे. म्हणजे एकक, दशक, शतक, हजार, दश हजार. स्वल्पविराम द्या 3 संख्येच्या अगोदर, नंतर 2 2चे गट करायचे. मग इथे पहिलं या एकची स्थानिक किंमत किती? एकक, दशक, शतक, हजार, दश हजार. एक दश हजार आहे. मग याचं मांडताना आपल्याला गुणाकाराच्या रूपात करायचं आहे. आपण विस्तारित रूप एकची किंमत 10,000 असं नाही लिहायचं. मग याचं आपल्याला विस्तारित रूप गुणाकाराच्या रूपात पाहिजे. मग ते कसं लिहायचं पहा, 1 आणि याची किंमत किती आहे? एक दश हजार. दश हजार म्हणजे किती? 10,000. म्हणजे एक नंतर किती आहे? 4 शून्य. म्हणजे या पहिल्या एकची स्थानिक किंमत आहे 1 गुणिले 10,000. ओके. नंतर पहा दुसरा एक आहे, याची स्थानिक किंमत, या एकची स्थानिक किंमत किती? एकक, दशक, शतक, हजार. मग याची स्थानिक किंमत किती होणार आहे? 1 गुणिले 1000. 1 गुणिले 1000. ओके. आधी दोनची स्थानिक किंमत पहा, कोणतं घर आहे? एकक, दशक, शतक. ज्याची किंमत आहे 2 गुणिले 1 शतक. 2 गुणिले शतक म्हणजे 100. 2 गुणिले 100.
अधिक, आता हे मला बसत नाही आहे संपूर्ण, आता लहान अक्षर काढून चालणार नाही, ते तुम्हाला व्यवस्थित दिसलं पाहिजे म्हणून मला ते खाली लिहायचं, तुम्ही ते पुढं लिहायचं आहे अधिक. ओके, आता हे बसत नाही म्हणून मी खाली लिहितो. सहाचं पहा, सहाचं स्थान कोणतं आहे? दशकाचं. मग याची स्थानिक किंमत किती होईल? 6 गुणिले दशक, दशक म्हणजे 10. आणि नंतर 9ची स्थानिक किंमत एकक आहे, 9 गुणिले 1. त्या अगोदर तो अंक लिहायचा आणि त्याचं स्थान लिहायचं. म्हणजे 1 गुणिले 10,000 म्हणजे 10,000, 1 गुणिले 1000 म्हणजे 1000, म्हणजे 1 गुणिले 10,000 पहिल्या एकची स्थानिक किंमत, दुसऱ्या एकची स्थानिक किंमत 1 गुणिले 1000, दोनची स्थानिक किंमत 2 गुणिले 100, सहाची स्थानिक किंमत 6 गुणिले 10, नऊची स्थानिक किंमत 9 गुणिले 1. हे गुणाकाराच्या रूपात विस्तारित रूप. आपण याचं हे जर सोडवलं तर काय होणार आहे? 1 गुणिले 10,000 10,000. हे लिहायचं नाही बरं का, तर आपण हे सोडवलेलं आहे. 1 गुणिले 10,000 म्हणजे 10,000 येईल, अधिक 1 गुणिले 1000 म्हणजे 1000 येईल, अधिक 2 गुणिले 100 म्हणजे 200 येईल, सहाची स्थानिक किंमत 6 गुणिले 10 60 येईल, नऊची स्थानिक किंमत 9 गुणिले 1 9 येईल. आणि यांची बेरीज केली तर या सगळ्यांची बेरीज 11,269 येते. मी हे आपल्याला लिहायचं नाही, फक्त हे मांडणी आपल्याला गुणाकाराच्या रूपात ही लक्षात आली पाहिजे, करता आली पाहिजे, म्हणून आपण हे रोजच्या अभ्यासामध्ये टाकलेलं आहे. चला पुढील प्रश्न पहा. एक अंक 2 वेळा वापरून मोठ्यात मोठी संख्या तयार करा. आता अंक कोणचे? 1 2 6 9, इथे पहा वरचे दिसतात 1 2 6 9. आता यातला फक्त एक हा काढून टाकायचा, म्हणजे हे अंक कोणते होते? 1 2 6 9. आता काय करायचं आपल्याला? याच्यापासून मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. एक अंक 2 वेळा वापरायचा. मग कोणता अंक 2 वेळा वापरला पाहिजे? सगळ्यात मोठा. मग सगळ्यात मोठा अंक कोणता आहे? 9. मग तो 2 वेळा वापरा. मग तो 2 वेळा वापरला तर काय होईल पहा बरं. 9 हा अंक 2 वेळा वापरा, 9 2 वेळा वापरा, 99,621. जे अंकांचा उतरता क्रम लिहिला की मोठ्यात मोठी संख्या तयार होते. 99,621 ही एक अंक म्हणजे मोठा अंक 2 वेळा वापरून 99,621 ही मोठ्यात मोठी संख्या तयार झालेली आहे. आता ही कशी लिहायची आहे मोठ्यात मोठी संख्या? गुणाकाराच्या रूपात.
गुणाकाराच्या रूपात विस्तारित रूप. आपल्याला 9ची किंमत 90,000, 9ची किंमत 9,000, 6ची 600, 2ची 20, 1ची 1 असं नाही, तर ते गुणाकाराच्या रूपात पाहिजे. मग ते कसं लिहायचं पहा. या 9ची स्थानिक किंमत 9 गुणिले त्याचं स्थान कोणतं आहे? एकक, दशक, शतक, हजार, दशहजार. 9 गुणिले दशहजार, दशहजार म्हणजे किती? 10,000. या 9ची स्थानिक किंमत दशहजार आहे, म्हणजे 9 गुणिले 1 दशहजार म्हणजे 10,000. अधिक पुढील 9ची स्थानिक किंमत किती आहे? हजाराचं घर आहे ते, म्हणजे 9 गुणिले 1000. याचं किंमत किती आहे? स्थान हजाराचं म्हणजे 1000. ओके. अधिक 6ची स्थानिक किंमत 6 शतक म्हणजे 600 आहे, ते लिहिताना 6 गुणिले 100 अशा पद्धतीने लिहायचं. अधिक 2ची स्थानिक किंमत 2 दशक आहे, मग ते लिहिताना कसं लिहायचं? 2 गुणिले 10 अधिक 1ची स्थानिक किंमत 1 गुणिले एकक, 1 म्हणजे 1, 1 गुणिले 1. आणि याची जर बेरीज केली आपण तर पहा 9 गुणिले 10,000. आता हे लिहायचं नाही, एवढं गणित संपलं. हे आपण संख्या मोठ्यात मोठी तयार केली, त्या संख्येचं विस्तारित रूप लिहिलं. आता आपल्याला काय करायचं आहे? या जर संख्या गुणाकार केला तर या 9ची 9 गुणिले 10,000 90,000 होतील, अधिक 9 गुणिले 1,000 9,000 होतील, अधिक 6 गुणिले 100 600 होतील, 2 गुणिले 10 20 होतील, 1 गुणिले 1 1 होईल. आणि याची जर बेरीज केली तर 99,621 येईल. म्हणजे संख्येचं विस्तारित रूपात मांडली, मागे पुढे करून जरी त्याचं विस्तारित रूप लिहिलं आणि त्याची बेरीज केली तर तीच संख्या मिळते. हे आपल्याला लिहायचं नाही, आपल्याला फक्त वरचं एवढं लिहायचं, हे खालचं लिहायचं नाही, हे पुसून टाकतो मी. आपल्याला हे अभ्यासात दाखवायचं नाही, आपल्याला फक्त वरची मांडणी करायची. आलं लक्षात? ओके.